वडाळा बहिरोबा या ठिकाणी शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी केलेल्या चक्काजाम आंदोलनाप्रकरणी दाखल गुन्ह्यात नेवासा न्यायालयानं माजी आमदार शंकरराव गडाख यांच्या विरोधात पकड वॉरंट काढलाय. आदेश मिळताच मोठा पोलीस फौजफाटा नेवासा, शनी शिंगणापूर आणि गडाख यांच्या अहमदनगर येथील निवासस्थानी दाखल झाला होता.
स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी ज्या प्रकारे घरांची झाडाझडती घेतली ती चुकीची असल्याचा आरोप प्रशांत गडाख यांनी केलाय. स्थानिक पुढाऱ्यांच्या दबावाखाली पोलीस काम करत असल्याचा आरोप देखील प्रशांत गडाख यांनी यावेळी केला. शंकरराव गडाख हे विविध प्रश्नांवरून आंदोलन नेहमीच करतात. पाटपाणी, कर्जमाफी, हमीभाव, कांदा, कापूस, दूध दर, बॅकवॉटर, वीज तसेच पिण्याच्या पाण्याचा प्रश्न यावरून त्यांनी नेहमीच आक्रमक आणि निर्णायक भूमिका घेतल्याचं दिसून येत आहे. घोडेगाव येथे आंदोलनाच्या गुन्ह्यात त्यांच्या विरुद्ध गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. संबंधित गुन्ह्यात न्यायालयीन कामकाजात हजर न राहिल्यानं या प्रकरणी त्यांच्या विरुद्ध न्यायालयाने पकड वॉरंट जारी केलाय. त्यामुळे सोनई पोलीस ठाण्याच्या वतीनं गडाख यांना न्यायालयात हजर केलं जाणार की नाही याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.
नाही, आज सकाळी आम्ही सगळे कुटुंबीय झोपेत असतानाच एल सी बीचे अधिकारी आणि त्यांचे सर्व सहकारी आले आणि त्यांनी घरात येऊन झाडाझडती सुरू केली. अक्षरशः प्रत्येक रूमची झडती त्यांनी, आम्ही घरात आमच्या महिला असताना, मुलं असताना, लहान मुलं असताना, आणि हा प्रकार बघून आम्ही सर्व कुटुंबीय गोंधळलो. त्यांच्याशी चर्चा केली आणि ते शंकरराव गडाख यांना अटक करायला आले होते. आम्ही त्यांना सांगितलं की काही निमित्तानं, कामानिमित्ताने ते पुण्याला गेलेले आहेत, परंतु आपण चर्चेनं हा प्रश्न सोडू शकत होतो. एवढी जर तुम्ही झडती घेतली, कारण आमच्या कुटुंबाच्या आयुष्यात असं कधी घडलं नाही जे आज घडलं. आणि दुर्दैवानं आदरणीय गडाख साहेब घरी असताना त्यांच्या डोळ्यासमोर हे घडलं, याचं शल्य आमच्या सर्व कुटुंबियाला आहे. आणि नेवासा तालुक्याचं जे राजकारण सुडाचं सुरू झालेलं आहे, या जिल्ह्यात गडाख साहेबांनी अनेकांशी सत्ता संघर्ष केला, परंतु अशी आकसबुद्धी ठेवून आमच्या अनेक संस्थांवर चौकशा, मुळे एज्युकेशन संस्थासारखी संस्था पाडायच्यासाठी तारांकित प्रश्न, आणि आता वरून असा राजकीय पॉलिटिक्स प्रेशर आणून अशा पद्धतीने हीन प्रकार करणं हा खरं म्हणजे खूप निंदनीय बाब आहे. आणि तालुक्यातील जनता यांनी सुद्धा या प्रकाराचा निषेध केलेला आहे. आणि आश्चर्यकारक गोष्ट आहे की हा काही क्रिमिनल गुन्हा नाही. अशी कारवाई क्रिमिनल गुन्हा असेल तरी कुठं कुठं होत नसाव्यात, परंतु क्रिमिनल गुन्हा नसताना हा लोकांसाठी उतरलेला प्रश्न होता, प्रश्नासाठी आणि अशा याच्यात असा निर्णय घेणं, मी काय पोलिसांना दोष देत नाही, परंतु अशा राजकीय प्रवृत्तीला देतो की जे असं पोलिसांना बळी पाडतात. नाही, मी त्या बाबतीत माझं मनोगत आधीच कळवलेलं आहे की या असंवेदनशील राजकारणात सध्या तर मी पडणार नाही आणि एक व्हिजन घेऊन मी पुढं या जिल्ह्याचं, नुसतं दक्षिणेचं नाही तर नगर जिल्ह्याचं व्हिजन घेऊन मी पुढं येणार आहे. आणि मी बोललो म्हणून नुसतं बोललो नाही तर ते करूनही दाखवणार आहे.
प्रतिनिधी Shabbir Sayyad, N T V news Marathi, Ahmednagar.